या ठिकाणी पुरस्काराचे मानकरी सौभाग्यवती सुकांता गुलाबराव यादव येळावी, खिलार व गीर गायीचा गोठा, 10 गायी त्यांनी या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीनं सांभाळलेल्या आहेत. पंचगव्य औषध निर्मिती करून विक्री करतात. जरा जोरदार टाळ्या. आजचा हा गोमाता पुरस्कार ज्यांना जातोय सौभाग्यवती सुकांता गुलाबराव यादव, पंचगव्य औषध निर्मिती करून विक्री करतात आणि म्हणून त्यांचा हा प्रेमाचा, मायेचा, जिव्हाळ्याचा आणि पाठीवर कौतुकाची थाप देण्याचा हा सुंदरसा सोहळा गोमाता सेवारत्न पुरस्कार आजचे प्रमुख पाहुणे यांच्या शुभ हस्ते डॉक्टर श्री निरंजन भाई वर्मा, गुरुकुलपती गव्य सिद्धाचार्य पंचगव्य विद्यापीठम कांचीपुरम, श्री 108 चक्रवर्ती डॉक्टर शिवयोगी शिवाचार्य स्वामी यांच्या शुभ हस्ते. जरा जोरदार टाळ्या, कारण तुमच्या टाळ्या ह्या प्रेरणा देतात पुढच्या व्यक्तीला. अतिशय सुंदर असा हा पुरस्कार, गोमाता सेवारत्न पुरस्कार.
यानंतर दुसरा पुरस्कार जातोय श्री विश्वनाथ गणपती पाटील कुमठे. विश्वनाथ गणपती पाटील कुमठे, भाकड खिलार गायी, 50 गायी ते सांभाळत आहेत. 20 वर्ष एकटे स्वतः त्या गायी सांभाळण्याचं काम करतायत. विश्वनाथ गणपती पाटील कुमठे, आपण मंचावर यायचं आहे.
जरा जोरदार टाळ्या विश्वनाथ यांच्यासाठी झाल्या पाहिजे. गेले 20 वर्ष भाकड खिलार गायी, 50 गायी ते एकटे सांभाळतात. गोमाता सेवारत्न पुरस्कार, पाठीवरती कौतुकाची थाप आणि आजपर्यंत केलेल्या कष्टाचं चीज. गोमाता सेवारत्न पुरस्कार श्री संत सद्गुरू jagdishmuni Baag Aashram Wasumbe 86वी गुरुजयंती सोहळा याचा औचित्य साधून सुंदरसा हा देखणा सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. पुढच्या पुरस्काराचे मानकरी श्री विठोबा बजरंग जाधव आंबेगाव, भाकड व खिलार गाई, 12 वर्ष सातत्यपूर्ण सेवा. आज सध्या 27 गायी त्यांच्याकडे आहेत. जरा जोरदार टाळ्या. श्री विठोबा बजरंग जाधव आंबेगाव. पुढचा गोमाता सेवारत्न पुरस्कार ज्यांना जातो
विठोबा बजरंग जाधव आंबेगाव, आपण व्यासपीठावरती उपस्थित राहायचं आहे. त्यानंतरचा पुरस्कार जातोय श्री नितेश रमेश जाधव मिरज. आपणही पुरस्कार स्वीकारण्यासाठी कृपया यायचं आहे. आपणासमोर पुरस्काराचे मानकरी ठरतायत विठोबा बजरंग जाधव आंबेगाव. भाकड खिलारगाईंची सेवा अतिशय मनापासून ते करतायत.
गेले 12 वर्ष सातत्यपूर्ण गायीची सेवा करतायत. 27 गायी त्यांच्याकडे आज मितीला आहेत. पुढचा पुरस्कार श्री नितेश रमेश जाधव मिरज, खिलार व गिर गायी, सध्या त्यांच्याकडे 5 गायी आहेत. मोठ्या प्रमाणात पंचगव्य औषध निर्मिती करून ते विक्री करतायत. जोरदार टाळ्या. पुरस्काराचे मानकरी श्री नितेश रमेश जाधव मिरज. पुढचे पुरस्काराचे मानकरी श्री प्रवीण रघुनाथ पाटील. प्रवीणजी, आपणास विनंती करते, आपण व्यासपीठावरती यायचं आहे. श्री प्रवीण रघुनाथ पाटील, भाकड खिलार गाई, 23 गायी त्यांच्याकडे आहेत. एकटेच त्या गायींचा ते सांभाळ करतायत. या ठिकाणी त्यांनाही गोमाता सेवारत्न पुरस्कार या ठिकाणी प्रदान करण्यात येतोय.
श्री प्रवीण रघुनाथ पाटील. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. ह्या पाचही पुरस्कार रत्न, आजचे पाचही पुरस्कार रत्न ज्यांना गोमाता सेवारत्न पुरस्कार या ठिकाणी देण्यात आला, अशा सर्वांचं मनपूर्वक स्वागत, मनपूर्वक आभार. अशा पद्धतीचं कार्य त्यांच्या हातून सतत घडत राहो, आपणही त्यांच्याकडून प्रेरणा घ्यावी ही विनंती.
मान्यवरांचे धन्यवाद. आणि ज्यांना पुरस्कार मिळालेले आहेत त्यांना भावी वाटचालीसाठी सर्व उपस्थितांच्याकडून आणि आमच्याकडून, त्याचबरोबर सर्व मान्यवरांच्याकडून शुभेच्छा, धन्यवाद. यानंतर पुढच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतो. प्रकृतीनुसार आरोग्यवेद हे जे पुस्तक आज या ठिकाणी प्रकाशित होणार आहे मान्यवरांच्या शुभ हस्ते. पुस्तकाचे लेखक वैद्य गणेश gandhle आयुर्वेदाचार्य. अतिशय सुंदर असं हे पुस्तक प्रत्येक माणसाच्या जीवनामध्ये जन्म, मृत्यू, जन्मवेळ, त्याचबरोबर आपल्याला जगण्यासाठी जे काही आवश्यक असे आयुर्वेदामधले घटक आहेत या सगळ्यांचा या ठिकाणी या पुस्तकामध्ये उल्लेख केलेला आहे. अतिशय सुंदर असं पुस्तक या ठिकाणी आज प्रकाशित होत आहे. प्रकृतीनुसार आरोग्यवेद मान्यवरांच्या शुभ हस्ते.
माननीय आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आचार्य डॉक्टर गणेश मुनीजी यांचे आई आणि वडील या ठिकाणी उपस्थित आहेत. आपणासही विनंती करतो आपण व्यासपीठावर यायचं आहे. गणेशजींच्या आई वडिलांना विनंती आहे आपण व्यासपीठावरती यावं.
भारतीय संस्कृती सर्वश्रेष्ठ आहे, कारण याच संस्कृतीमध्ये गुरुदेव भव, मातृदेव भव, पितृदेव भव हे संस्कार आपण जोपासतो. जीवनामध्ये जे जे चांगलं आहे, योग्य आहे तो सांगणारा कुणीतरी लागतो, तो असतो गुरु. आणि आत्म्याचं परमात्म्याशी मिलन करतो तो असतो सद्गुरू. आणि त्याचबरोबर कुठलाही मोबदला न घेता जी जीवापाड प्रेम करत असते ती म्हणजे आई. देवाला प्रत्यक्षात शक्य नाही झालं प्रत्येक घरात जाऊन राहायचं, म्हणून देवानं एक सुंदरशी मूर्ती तयार केली जिचं नाव आहे आई. आ म्हणजे आलय आणि ई म्हणजे ईश्वर. ईश्वराचं घर म्हणजे साक्षात आई असते. ज्याच्या जवळ आई त्याला ईश्वराची गरज नाही, ज्याच्या जवळ आई त्याला ईश्वराची गरज नाही आणि ज्याला आई नाही त्याला काही नाही. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी असतो. आणि म्हणून भारतीय संस्कृती सांगते, मातृदेव भव पितृदेव भव. मंडळी, एखादी ठेच लागली की आई ग म्हणतो, पण जीवनामध्ये एखादं मोठं संकट आलं तर बाप रेच म्हणावं लागतं. आणि म्हणून ज्याच्या पाठीशी असतो बाप त्याला कशाचा नसतो ताप. या ठिकाणी माननीय वैद्य गणेश gandhle आयुर्वेदाचार्य यांचे आई बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत आणि सर्व मान्यवर, त्याचबरोबर जयश्रीमा. जरा जोरदार टाळ्या या पुस्तक प्रकाशनासाठी. प्रकृतीनुसार आरोग्यवेद, वात रस रक्त मांस पित्त मेद अस्थि मज्जा कफ. अतिशय सुंदर असं हे पुस्तक या ठिकाणी आपल्या माहितीसाठी प्रत्येकानं वाचावं, प्रत्येकाच्या घरामध्ये पुस्तक असावं असं हे पुस्तक या ठिकाणी आज प्रकाशित होतं मान्यवरांच्या शुभ हस्ते. आणि त्याचबरोबर या ठिकाणी आचार्य डॉक्टर गणेश मुनीजी यांचे आई बाबा, त्याचबरोबर जयश्रीमा आणि सर्व मान्यवर आणि तुम्ही सर्वजण.
सर्वांच्या उपस्थितीत हा पुस्तक प्रकाशन सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय.